सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हट्ट धरला तर नाही
अरे, मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या सो चेहऱ्यासमोर मोबाईल आहे तुम्हाला.
हलू नका दादा, हलू नका तुम्ही आता.
म्हणत, मला वेदना होतात, त्यामुळे मी आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
तिकडे थांबा.
समर्थक किरण पवार हे जाणार होते, परंतु तुम्ही देखील जाणार
अरे, पण ते माझ्या कॅमेऱ्याच्या समोर येतात.
राहू दे, राहू दे आता.
आहात का काही?
हा सर.
उद्धव ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का काही?
बोलतो, मी आपल्याशी बोलतो.
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
सर सर उद्धव उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलेलं आहे.
हे मोबाईल घे बाजूला. अरे, मोबाईल बाजूला घेणं काय
आमची
थांब रे,
कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते.
थांब, बोलू नको,
त्या निमित्ताने आज मी संवाद साधायला आलेलो आहे.
थांब रे म्हणजे काय, दादागिरी करतो काय?
बोलू नको.
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका.
थांबा हो सर.
राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे, बाकी काही नाही.
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आपण पाहिलं,
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
Unmesh Patil sanjay raut यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते आपल्यासोबत.